श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ म्हणून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीचा दिवस खूप शुभ असतो आणि आपल्या जो हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण असते ते खूपच शुभ असते, पण आपण ते सामान्य पद्धतीने साजरे करतो आणि त्यांचे अर्थ आणि विशेष फायदे आपण घेत नाही आणि काही नाही ते माहितीही नसतात. त्यामुळे आज मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी साठी तुमचं एखादं शॉप बंद असेल, दुकान बंद असेल किंवा तुमच्या त्या दुकानाची प्रगती होत नसेल, त्यासाठी एक उपाय सांगणार आहे. काळे तीळ, बाबळीचा काटा, त्यानंतर कुठल्याही झाडाचे अकरा पानं घ्यायचे आहे आणि ते मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारी ज्यावेळेस सूर्य मकरमध्ये प्रवेश करतो, किती वाजून किती मिनिटाला प्रवेश करतो हे तुम्हाला स्क्रीनवर दिले जाईल. त्या मुहूर्तावर काळे तीळ, बाबळीचा काटा आणि थोडे काळे तीळ घ्यायचे आणि एकच बाबळीचा काटा घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा कोणते पण झाडाचे पानं घ्यायचे आहे. ते पानं अवधूतेश्वर महादेवाचं नाव घेऊन सनी असं एकवीस वेळा नाव घ्यायचं आहे. तुमच्या दुकानावरून सात वेळा किंवा एकवीस वेळा असे उतरायचं आहे आणि ते जिथं चार पदरी रोड असेल तिथं टाकून द्यायचं आहे. तुम्हाला जर चार पदरी रोड जवळ नसेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये देखील टाकून देऊ शकता. गंगा असू शकते किंवा एखादा नदीचं पाणी असू शकतं, तिथे देखील तुम्ही टाकून देऊ शकता. आणि याचा उपयोग अजून एक आहे, तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचं सारखंच दुखत असेल, आज बरं लागतं, उद्या परत आजारी पडते, चार दिवस बरं लागतं, परत चार दिवस आणि आठ दिवसाने परत ती व्यक्ती आजारी पडते, त्या व्यक्तीसाठी पण तुम्ही काळे तीळ, एक बाबळीचा काटा, अकरा झाडाचे पानं घेऊन हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारी वेळ दिला जाईल, तुम्हाला स्क्रीनवर टाईम देईन, त्या टायमाला ज्यावेळेस सूर्य मकर राशी मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या अंगावरून सात वेळा उतरायचा आहे अवधूत अवधूतेश्वर महादेव म्हणून. आणि हे जसं चार पदरी रोड असेल किंवा वाहतं पाणी असेल, नाहीतर तुमचं आसपास कुठे पिंपळाचं झाड असेल त्या झाडाखाली टाकून देऊ शकता. त्यानंतर तुमचा फ्लॅट असेल, तुमची जागा असेल, त्याच्यावरती कोणी कब्जा केला असेल, सोडतच नसेल, त्यासाठी हा एक उपाय आहे. काळे तीळ, त्यानंतर पाच शमीपत्र, शमीपत्राचे पाच पानं घ्यायचे आहे, अकरा बेलाचे पानं घ्यायचे आहे. हे घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र स्क्रीनवर पण दिला जाईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्राचा जाप करून एकावन्न वेळा मंत्राचा जाप करायचा आहे. आणि हे महादेवाला व्हायचं आहे तुम्हाला, महादेवाच्या पिंडीवरती. आणि त्याच्यातून एक बेलाचं पान, एक शमी पत्राचं पान आणि एक काळा तीळ वापस घेऊन यायचं आहे. जिथं तुमचा फ्लॅट असेल, जिथं तुमची ज्या काही जागेवर तुमचा कोणी कब्जा केला असेल त्या जागेवर तुम्ही ते ठेवून यायचं आहे. फक्त सहा महिन्याच्या आत ती व्यक्ती ती जागा सोडून जाईल.
श्री स्वामी समर्थ. अजून एक उपाय आहे. तुमच्यावरती जर लईच कर्ज झालं असेल, कर्ज फिटतच नसेल, त्यासाठी हा एक छोटासा उपाय आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी ज्यावेळेस सूर्य ह्याच्यात प्रवेश करतो मकर राशीमध्ये, वेळ स्क्रीनवर दिला जाईल, त्यावेळेला एका लोट्यामध्ये पाणी, त्यानंतर त्या पाण्यामध्ये पाच हरभरे, त्यानंतर त्याच्यात अकरा बेलाची पानं, पाच शमीपत्र, त्यानंतर कुंकू टाकायचं आहे. मंत्र स्क्रीनवर दिले जाईल, त्या मंत्राचा जाप म्हणत म्हणत पूर्व दिशेला ते पाणी खाली सोडत जायचं आहे. त्यानंतर त्या पाण्याचं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी तुमच्या कपाळाला लावायचं आहे. पाणी ज्यावेळेस तुम्ही खाली वतिता सारखी धार, त्यावेळेस फक्त जेवढं तुमचं कर्ज असेल तेवढ्या कर्ज देवाला म्हणायचं आहे. महादेवाचा ओम नमः शिवाय मंत्र जप करीत करीत म्हणायचं आहे की हे सर्व कर्ज फिटून दे. असं नका म्हणू की तुम्ही आमचा व्यापार वाढवून द्या, आमच्या व्यापारातूनच आम्ही ते कर्ज फेडू, असं काही म्हणू नका. फक्त.